Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. परप्रांतीय ऊसतोड मजुरांना मंद्रूप पोलिसांनी विशेष बसने पाठवले मध्यप्रदेशात. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री नियंत्रण कक्ष सोलापूर ग्रामीण या ठिकाणाहून फोन आला की मध्यप्रदेश येथील काही कामगार नियंत्रण कक्ष येथे आलेले आहेत. ते गुंजेगाव या गावात ऊस तोडणीकरिता आलेले होते आणि त्यांना त्यांच्या गावी परत जायचे आहे अशी माहिती मंद्रूप पोलिसांना मिळाल्यानंतर मंद्रूप स्टेशनकडून दोन वाहने त्या ठिकाणी पाठवून देण्यात आले व सर्व लोकांना पोलीस स्टेशन येथे बोलावण्यात आले. गुंजेगाव येथील मुकादम प्रभाकर येडके यांनी सव्वीस मजुरांना मध्य प्रदेशहून बोलावले होते. त्यामधील काही लोकांना ऊस तोडणीचे काम जमत होतं, काही लोकांना जमत नव्हतं. त्याकरिता काही लोकांनी सोयाबीन काढण्याचेही काम केले होते. त्यांना ऊस तोडणीचे जमत नसल्याने त्यांनी त्यांच्या गावाकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु त्यांचे काही पैसे त्यांच्या मजुरीबद्दल प्रश्न निर्माण झाला होता. या कारणास्तव येथील जे मुकादम आहेत त्यांना पोलीस स्टेशन येथे बोलावून घेऊन त्यांचा आलेल्या दिवसापासून जी जी काही मंजुरी होती ती त्यांची माहिती घेऊन त्यांची प्रतिव्यक्ती जी मजुरी निघते ते त्यांना प्रतिव्यक्ती त्यांची मजुरी सुपूर्द करण्यात आली व त्या सर्व मजुरांना मंद्रूप पोलिसांकडून जेवणाची व्यवस्था करून त्यांना जाण्यासाठी खाजगी वाहनांची सोय करण्यात आली व त्यांना सर्व नागरिकांना नागपूरला पाठवण्यात आले व तेथून ते आपल्या खाजगी वाहनाने गावाकडे जाणार आहेत अशी माहिती मंद्रूपचे ए पी I Nitin Thete साहेब यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी सर्व मजुरांना मंद्रूपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन थेटे व कंदलगाव बीटचे कॉन्स्टेबल महेश कोळी यांनी मास्कचे वाटप केले.
काल दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार एकवीस रोजी रात्री नियंत्रण कक्ष सोलापूर ग्रामीण या ठिकाणाहून फोन आला की काही मध्यप्रदेश येथील काही कामगार नियंत्रण कक्ष येथे आलेले आहेत आणि ती गुंजेगाव या गावात ऊस तोडणीकरिता आलेले होते आणि त्यांना त्यांच्या गावाकडे परत जायचं आहे असं कळवल्यानंतर पोलीस ठाणेकडील दोन वाहन त्या ठिकाणी पाठवून सर्व लोकांना पोलीस ठाणे येथे बोलण्यात आले होते. सदरबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत कल्पना दिली आणि नेमकी त्यांची काय अडचण आहे याबाबत जाणून घेतले असता ते जवळपास एक सव्वा दीड महिन्यापूर्वी ऊस तोडणीचा आता सीझन चालू झालेला आहे. त्या ऊस तोडणीकरिता गुंजेगाव येथील मुकादम प्रभाकर येडगे यांनी त्यांना मध्यप्रदेश या ठिकाणाहून बोलवलं होतं. मग त्यांना एक पंचवीस सव्वीस लोक होते. त्यांना काही लोकांना त्यातल्या ऊसाच ऊस तोडणीचं काम जमत होतं, काही लोकांना जमत नव्हतं. त्याकरिता काही दिवस त्यांनी सोयाबीन काढण्याचं सुद्धा काम केलेलं आहे. अशा पद्धतीनं त्यांना ऊस तोडणीचं काम नंतर जास्त जिकिरीचं होत असल्याकारणाने त्यांनी त्यांच्या गावाकडे परत जाण्याची इच्छा व्यक्त केली. परंतु परत प्रश्न त्यांचं जी काही पै पैसे आहेत, जी काही त्यांची मजुरी आहे त्याबाबत परत ते प्रश्न निर्माण झाला होता. या कारणास्तव यातील जे मुकादम आहेत त्यांना पोलीस ठाणे येथे बोलावून घेऊन पुन्हा त्यांचं जी काही आल्या दिवसापासून जी काही त्यांची मजुरी होती प्रचलित कायद्याप्रमाणे त्या मजुरीबाबत सर्व माहिती घेऊन त्यांना जी काही त्यांच्याकडे अमाऊंट आउटस्टँडिंग अमाऊंट निघते, जी काही रक्कम निघते ती रक्कम त्यांना आज रोजी त्यांना प्रति व्यक्ती ती र रक्कम सुपूर्द करण्यात आली. तसेच मंद्रूप पोलीस ठाणेकडील बबलू शेख यांनी सकाळी त्यांना दाल चावल अशी जेवणाची सोय केली होती आणि त्यांच्यासाठी मग परत एक खाजगी वाहनाची सोय करण्यात आली. आता इथून ते सर्व मजुरांना आम्ही नागपूर या ठिकाणी पाठवलेलं आहे. तिथून ते त्यांच्या गावी तिथून वेगळ्या वाहनाने ते जाणार आहेत. मागच्या वर्षीसुद्धा माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती तेज तेज सातपुते मॅडम यांनीसुद्धा मागच्या वेळेस असेच काही लोक या ठिकाणी आले होते. त्यांच्या मार्गदर्शन सूचनेप्रमाणे मागच्या वर्षीही आम्ही असे लोकांना परत आम्ही पाठवलेलं होतं. परत आता ऊस तोडणीमध्ये परत अशाच पद्धतीचे परत अडचणी निर्माण होणार आहेत. तरी पण आम्ही सर्व कार जे काही आमच्या ते आमच्या कारखाने आहेत, मुकादम आहेत, सर्वांना तशा सूचना दिल्या आहेत की कोणतेही कामगाराकडनं जबरदस्तीने काम करून घेऊ नये, कोणाची मजुरी बुडवू नये. त्याबाबत कोणाला त्याचं काही तक्रार असल्यास मंद्रूप पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा अशा सूचना दिल्या आहेत. आता ही जी काही आम्ही लोकं पाठवली आहेत, एक लोकभावनेतनं ही लोकं आम्ही परत पाठवलेली आहेत. या कामी आमच्या जिल्ह्याच्या S P madam Shrimati Satpute madam, तसेच आमचे ॲडिशनल एस पी हिम्मत जाधव साहेब, तसेच आमचे उपविभागीय अधिकारी सूर्यकांत पाटील साहेब या सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला मिळालेलं आहे. अशा पद्धतीनं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.